आज सकाळी सुमारे 10 वाजताच्या सुमारास मूल शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील बेघर वस्ती परिसरात एक हृदयद्रावक घटना घडली. नालीत पडल्याने एका गायीच्या वासराचा मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती आणि सर्वत्र संतापाचं वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान त्याच मार्गाने जात असताना माजी नगरसेवक प्रशांत लाडवे आणि प्रज्योत रामटेके यांचे लक्ष त्या गर्दीकडे गेले. त्यांनी तात्काळ वाहन थांबवून नागरिकांकडून माहिती घेतली असता नालीत पडलेल्या वासराचा मृत्यू झाल्याचं समजले. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन माजी नगरसेवक प्रशांत लाडवे यांनी क्षणाचाही विलंब न करता नगर परिषदेचे कर्मचारी घटनास्थळी बोलावले. त्यांनी स्वतःच जागेवर उपस्थित राहून सर्व कामकाजावर लक्ष ठेवले. अल्पावधीतच नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी वासराला नालीतून बाहेर काढून स्वच्छता करून परिसर स्वच्छ केला आणि वासराला योग्यरित्या दफन करण्यात आले. प्रशांत लाडवे यांच्या या जबाबदार आणि संवेदनशील कृतीमुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केले. अनेकांनी सांगितलंय की अशा प्रकारच्या प्रसंगी कुणी जबाबदारी घेत नाही, पण लाडवे यांनी तात्काळ कृती करून खरी लोकसेवा दाखवली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रशांत लाडवे यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत असून नागरिकांमध्ये असाच नेता लोकांसाठी हवा असा सूर ऐकायला मिळतोय. ब्युरो NEWS7 Marathi, मूल चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.